आणि तुम्ही बघू शकता आता विंडोची लेवल आपण करतोय. विंडोची लेवल आपली आलेली आहे आणि आपला चिरा संपला होता, तर चिरा वगैरे पण आपण मागवला आहे. हे बघा, तुम्हाला दिसेल की चिरा वगैरे पण पडला आहे. आणि आपले जे फ्रेम आहेत विंडोचे ते पण आपण फ्रेम लावून घेतोय, त्याच्यामुळे प्लॅस्टर वगैरे करायला आपण रेडी झालो. हे बघा, तुम्हाला दिसेल आता घर खूप मोठं वाटतंय या साईडून. इकडे आपण बॅक साईडला म्हणजे सेकंड बॅकला आपण दोन विंडो दिल्यात. फ्रंटला पण एक विंडो आहे, ती पण किचनच्या विंडोच्या वरतीच विंडो आणि ह्या दोन विंडो आहेत त्याच्यावरती त्या दोन विंडो दिल्यात. तर तुम्हाला दिसेल तर किती मोठं वाटतंय बघा मित्रांनो. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आपण इथे चिपळूणला आलेलो आहे. आपली कार उळा साईड होती, तुम्हाला मी बोललो तिथे आपलं जोत्याचं काम पण फायनल झालं आहे. फक्त रिंग आपल्याला वरती जोत्यावर टाकायची आहे कार उळला. तर आता आपण चिपळूणला आलो आणि आपलं जे टी कोब्याचं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलं होतं मागच्या वेळी, तर ते आपलं टी कोबा वगैरे सगळं ओतून झालं आहे आणि आता त्याच्यावरती आपल्याला बांधकाम करायचं आहे. एक बाथरूम आणि एक बेडरूम आहे मोठा, तर मी तुम्हाला ते दाखवणार आहे. कालपासून आपलं ते बांधकाम करायला सुरुवात झाली, कारण की आपल्याला चिरा खालतून वरती घ्यायचा आहे शिडीवरून. तर माणसं वगैरे चिरा वरती घेत आहेत आणि काल 3 लाईनी आपल्या फिरल्या आहेत त्या बांधकामाच्या वरती. तर मी तुम्हाला ते दाखवणार आहे आज की बांधकाम कसं होतं आहे आणि आपण टी कोब्यावर वरती बेडरूम वगैरे काढू शकतो का की नाही, हे मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे. आणि आम्ही ते वरती बांधकाम करतोय. तर चला तुम्हाला मी सगळं दाखवतो कसं कशा प्रकारे आपण हे करतोय. हे आपलं इथे काम चालू आहे. हे बघा, इथे आपली रेती पण पडले. रेतीचा खूप प्रॉब्लेम होत होता, कारण की रेती मिळत नव्हती. तर आपण इथे 2 ब्रास आता रेती टाकून घेतले. हे बघा, आणि आपलं वरचं बांधकाम पण आता चालू झालं आहे. वरती आपल्याला मोठा रूम काढायचा आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर इकडे आपले हे कोटाला वगैरे एवढं राहिलं आहे आणि इथे कडापे लावायचं आपलं काम चालू आहे. म्हणजे आपण ह्याला लिक्विड वगैरे लावतो आहे, त्याच्यानंतर रफ सरफेससाठी हे असं रफ करतो आम्ही. नंतर त्याच्यानंतर आपण हे वरती लावतो, कारण की चिकटण्यासाठी हे सगळं करावं लागतं आपल्याला. हे बघा, तुम्हाला दिसेल. तर तुम्हाला आता मी वरती जाऊन दाखवतो की आम्ही काय काम करतोय. तर मित्रांनो हे बघा, वरती आपलं हे बांधकाम चालू आहे इथे, तुम्हाला दिसेल. तर अशा प्रकारे आपलं बांधकाम चाललं आहे इथे. हे बघा, आपण इथे मोठा एक रूम काढतोय आणि इथे बाथरूम, हे बघा तुम्हाला दिसेल. तर हा आपला बाथरूम आहे. आणि जे कोटाला आधी तुम्ही बोलत होतात, हे बघा तुम्हाला दिसेल, हे आपण कोटाला आधी वरती कॉन्क्रीट टाकून हे केलेलं आहे कोबा. हे बघा तुम्हाला दिसण्यात येईल इथे मजबूत आहे. वरती आपण बांधकाम पण किती पण बांधकाम करू शकतो वरती. हे बघा, मोठा असा रूम आहे. इथे 5 बाय 5ची मोठी विंडो दिली मी. इथे आपल्याला 5 बाय 5ची मोठी विंडो दिसेल इथून. आणि ही ह्या साईडची 4 बाय 4ची दिले.
हे बघा, तर अशा प्रकारे इथे काम चालू आहे. आणि हे आपण कोटाला आधी जो बोललं होतं तुम्हाला मी दाखवलं, ते आपलं हे पूर्ण झालं आहे. त्याच्यावर आपण आता लगेच बांधकाम पण करतोय. आपली साईड तिकडे कारोळला चालू होती, त्याच्यामुळे जरा इथे थांबवलं होतं काम आणि आता परत इथे काम आपलं स्टार्ट झालं आहे. हे बघा, तुम्हाला दिसून येईल इथे की अशा प्रकारे आपलं काम चाललं आहे. तर आपलं खालचं थप्पीमध्ये बांधकाम होतं आणि हे आपण कोडीमध्ये बांधकाम केलं आहे, तुम्हाला दिसेल. हे बघा, मस्त दिसतंय दिसायला पण. इथे पण घराचं काम चालू आहे, ते RCCमध्ये आहे, तुम्हाला दिसेल इथून. हे आपण आर्टिफिशियल हे रेती तयार केलेले आणले, म्हणजे गोटे दगड असतात नदीमध्ये, त्याची ते बारीक चुरा करून ही रेती बनवतात. ते आपण ती पण 2 ब्रास इथं ओतलेली होती. आपला चिरा पण आता संपत आला आहे, तर चिरा वगैरे मागवायचा आहे. काल 10 गुणे आपण सिमेंट वगैरे आणून ठेवलं आहे. आता इथे वरती बांधकाम आपलं होणार आहे त्यासाठी. तर आता जेवायला गेलेत, म्हणजे दुपार झाले, 1:30 वाजले, 1:30-2 वाजलेले आहेत. तर आता जेवणासाठी वरती गेलेत सगळे. तर थोड्या वेळाने परत आम्ही जेवण वगैरे झालं की थोडा वेळ आराम करू आणि परत खाली येणार आहोत. आणि हे आपलं बांधकाम आहे ते आजला बहुतेक निम्मं होईल आणि 2 दिवसात पूर्ण फायनल करणार आहोत बांधकाम आपलं दिसेल तुम्हाला. हे बघा, तर आपलं हे जिन्याचं पॅसेज आहे, तर जिना वगैरे ते इथे आपल्याला रेडी करायचं आहे. मला दाखवतो खाली. अशा प्रकारे आपण हे करणार आहोत. आपलं 2 पाकी स्ट्रक्चर येणार आहे वरती, तुम्हाला सगळं मी दाखवणार आहे हे जेव्हा आपण रेडी करणार आहोत तेव्हा. आणि तुम्हाला दिसेल हे 24 बाय 10चं आपलं हे आहे, 24 बाय 11 10चं आपला हा रूम आहे मोठा, 24 बाय 10 किंवा 11 या प्रकारे मला दिसून येईल. एकदम मोठा असा रूम आहे आणि विंडो पण मी मोठी दिले, विंडो मोठी ठेवलेली आहे त्याला पण 4 बाय 4च्या पण विंडो दिले. आणि समोरच तुम्हाला दिसेल श्री कालकाई देवी जागृत देवस्थान आहे, घराच्या साईडलाच आहे, चांगलं आहे एकदम. हे बघा, तुम्हाला दिसेल शांतता आहे एकदम. केवढी मोठी मोठी झाडं इथे आहेत, खूप मोठी झाडं आहेत, सावळी सावळी आहे. साईडलाच आपल्या घराचं काम चालू आहे, तुम्हाला दिसेल. हे बघा, अशा प्रकारे आपलं हे बांधकाम वगैरे चालू आहे. आता आपण विंडोच्या लेवलला आलो आहेत, म्हणजे एक दगड लागले विंडोच्या लेवलला. आता वरती आपले पटापट आता उठत जाईल, कारण की कालच चालू केलं आपण आणि एवढं आपलं हे बांधकाम झालेलं आहे. हे बघा, तुम्हाला दिसेल पटापट काल दुपारनंतर हे आपलं एवढं बांधकाम झालं, म्हणजे 3 लाईनी आपण केल्या होत्या, आज 2 लाईन हे केल्या. चिरा वगैरे चढवायला लागतोय वरती, कारण की आपण जिना अजून रेडी केलेला आहे जिना, त्याच्यामुळे आपण शिडीवरनं हे चिरा वगैरे चढवतोय. तर चिरा आपल्याला संपला आहे, खाली आहे तो आपण वर आणणार, त्याच्यानंतर आपलं बांधकाम हे चालू होणार आहे. तर तुम्हाला मी सगळं दाखवत राहीन.
तर मी पण आता जेवण्यासाठी वरती जातोय आणि थोड्या वेळानं खाली येईन तेव्हा मी तुम्हाला दाखवेन की कसं काम चालू आहे. कामातून मला वेळ भेटला नाही, पण आता मी व्हिडिओ परत चालू करतोय आणि आजचा हा दुसरा दिवस आहे माझा. आणि तुम्ही बघू शकता आता विंडोची लेवल आपण करतोय, विंडोची लेवल आपली आलेली आहे आणि आपला चिरा संपला होता तर चिरा वगैरे पण आपण मागवला आहे. हे बघा तुम्हाला दिसेल की चिरा वगैरे पण पडला आहे. आणि आपले जे फ्रेम आहेत विंडोचे ते पण आपण फ्रेम लावून घेतोय, त्याच्यामुळे प्लॅस्टर वगैरे करायला आपण रेडी झालो. हे बघा तुम्हाला दिसेल आता घर खूप मोठं वाटतंय या साईडून. इकडे आपण बॅक साईडला म्हणजे सेकंड बॅकला आपण दोन विंडो दिल्यात, फ्रंटला पण एक विंडो आहे, ती पण किचनच्या विंडोच्या वरतीच विंडो आहे आणि ह्या दोन विंडो आहेत त्याच्यावरती त्या दोन विंडो दिल्यात. तर तुम्हाला दिसेल घर किती मोठं वाटतंय बघा मित्रांनो. तुम्हाला वरती जाऊन पण दाखवेन की कशा प्रकारे आपण हे काम करतोय. हे बघा घर खूप छान वाटतंय, सुंदर वाटतंय. अजून जेव्हा फिनिशिंग येईल तेव्हा अजूनच सुंदर वाटेल. हे बघा तुम्हाला वरती जाऊन दाखवेन.
अशा पद्धतीने वरती बांधकाम आपलं चालू आहे. म्हणजे आता दुपारची वेळ झाली आणि काम थांबवलं आहे, जेवणासाठी जातोय. पण आता आपली ही 7.5 फूट हाईट झालेली आहे, तुम्हाला आतून पण दाखवतो मी. हे बघा या साईडला लाईनी चढवायच्यात फक्त. आता आपली <clears throat> लेंटरची लेवल झालेली आहे, ह्या लाईनीच्या वरती आपला लेंटर पडणार आहे, तिथे तुम्हाला दिसेल. तसे गाळे आपण पाडलेले आहेत. हे बघा जसं आपलं इथे वरती बांधकाम चालू आहे. 7.5 फूट आपले आता हाईट झाले, खूप हाईट झाले बऱ्यापैकी, तुम्हाला दिसून येईल. आणि आपला जो <clears throat> तिथे दरवाजा होता तो कॅन्सल केला आपण आणि ह्या साईडला आतूनच एंट्री दिले. हे बघा आत्ता बाथरूम आपला मोठा दिसेल तुम्हाला, आतून आपण एंट्री दिले त्याला. तर अशा प्रकारे हे असं केलं आहे. इथं आपली बाथरूमची विंडो आहे आणि इथे सिंगल एक 5 फुटाची मोठी विंडो होती, ती पण कॅन्सल करून मी ते 4x4ची विंडो टाकले, 4x3.5 दोन विंडो टाकलेले आहेत, तुम्हाला दिसून येईल. हे बघा अशा प्रकारे इथं काम चालू आहे. आणि आता बेबल मारायची तयारी, म्हणजे लेंटर मारल्या टाकल्याच्या नंतर आता वरचं बेबलचं आपलं काम चालू होईल. तर मी तुम्हाला दाखवणार सगळं कशा प्रकारे होणार आहे काम. तर हे आपलं कोबा टी कोबा आहे, एकदम स्लॅबसारखं मजबूत झालं आहे, तुम्हाला दिसेल हे बघा. तर हे आपलं बांधकाम चालू आहे वरती. अशा पद्धतीने आपलं ते काम झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवलं आहे. आणि टी कोबा ओतल्यानंतर आपण लगेच आता बांधकाम करायला सुरुवात केली आणि बांधकाम बहुतेक आपलं झालेलं आहे. आणि लेंटर वगैरे टाकलेत आज आणि उद्यापर्यंत आपलं बेबल वगैरे सगळं मारून होईल आणि त्यानंतर आपल्या पुढच्या प्रोसेसला चालू होऊ, म्हणजे आपण वरती पत्रा वगैरे टाकणार आहोत, ते आपण करणार आहोत. तर आपलं हे वरचं बांधकाम कोडी आहे आणि खालचं जे आपलं पायटिंगचं बांधकाम होतं ते आपण थप्पीमध्ये घातलं होतं आणि वरचं ते आता मी बांधकाम करतोय ते कोडीमध्ये आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे आपण ते बांधकाम करतोय, त्याला चांगलं फिनिशिंग आपण देणार आहोत. ते मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.